The Daily Update News. प्रतिभा फाउंडेशननं केला छत्तीसगड येथून आलेल्या दगडफेक व गवंडी काम करणाऱ्या महिलांचा सत्कार. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त छत्तीसगडवरून यवतमाळ इथं गवंडी काम करण्याकरता आलेल्या मोलमजुरी करणाऱ्या महिलांचा साडी चोळी आणि त्यांना मिठाई देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांच्याकडून त्यांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या. आज त्या ज्या परिस्थितीत राहत आहेत त्या सगळ्यांचा ते सामना करतायत. महिला गिट्टी नेत आहेत, विटा, रेती, सर्व बांधकाम साहित्य डोक्यावर घेऊन त्या काम करत आहेत. त्यामुळे अशा महिलांचा सत्कार झाला पाहिजे असं प्रतिभा फाउंडेशनचं मत होतं. त्यामुळे तळागाळात जाऊन अशा महिलांचा सत्कार करण्यात आला आणि यानंतरही त्यांच्या अडचणीत प्रतिभा फाउंडेशन त्यांना साथ देईल असं आश्वासन दिले. यावेळी प्रतिभा फाउंडेशनच्या संस्थापिका प्रतिभा पवार यांनी या सर्व गवंडी काम करणाऱ्या महिला कामगारांचा मनोबल, आत्मविश्वास वाढवला आणि त्यांची प्रशंसा सुद्धा केली. तसेच डॉक्टर सुधा खडके यांनी त्यांच्या कार्यातून समाजाला संदेश देण्यात आला असे संबोधले. तसेच उद्या सर्व फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यापुढेही सुद्धा समाजकार्य प्रतिभा फाउंडेशनना निरंतर करत राहील असं आश्वासन देण्यात आले. यावेळी प्रतिभा फाउंडेशनच्या इंजिनियर प्रतिभा पवार, सुधा खडके, उषाताई दिवटे, ज्योती वाघमारे, विजय बुंदेला, सचिन शेळके, अभिषेक यादव उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.